सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर इथं मी आज सकाळी लवकर उठलेली आहे. तर घरातली झाडझूड करून झालेली आहे. तर बाहेर अंधार होता ना, मग बाहेर थोडीशी उशिरा आलेली आहे. तर आजचा जो रंग आहे ना तर तो पांढरा आहे आणि प्रथम रूप आहे ना शैलपुत्री, नाव अंबा. पांढरा जो रंग आहे ना तो शांतता, सात्विकतेचं प्रतीक मानले जाते. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवींची पूजा केली जाते. तर आजच्या दिवशी शैलपुत्री या देवी मातेची पूजा केली जाते. शैलपुत्री या नावाचा अर्थ काय होतो? शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. शैलपुत्री या देवीच्या आराधना केल्याने आपल्याला पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबुद्धता येते. शैलपुत्री ही पर्वतराज हिमालयाची कन्या असून तिचे वाहन वृषभ आहे. नवरात्रामध्ये शैलपुत्री ह्या देवीची पूजा कशासाठी केली जाते? शांती, धैर्य आणि पवित्रता प्राप्त करण्यासाठी ह्या देवीची पूजा केली जाते. तर असे हे पहिल्या दिवशीची पूजा असते. शैलपुत्री ह्या देवीची पूजा अशा पद्धतीने केल्या जाते. तर तुम्ही पाहिलं असेल तर माझं अंगण झाडून झालेलं आहे, छान रांगोळ टाकून झालेली सकाळी सकाळी. तर इथं छोटे मोठे जे भांडे घासायचे राहिलेले होते ना, अर्धे भांडे तर मी घासून ठेवलेले होते, पण थोडेफार जे भांडे घासायचे राहिलेले होते ना तर इथं मग मी ते सकाळी घासून घेतलेले आणि इथं कोरड्या कपड्यानं पुसून घेतलेले. जेव्हा पितळाचे तांब्याचे भांडे घासले जातात ना तर ते भांडे घासल्याच्या नंतर लगेच पुसून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरती डाग पण पडत नाही आणि भांडे पण व्यवस्थित राहतात जास्त दिवस.
हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस, तर आज पांढरा कलर आहे. तर इथं मी पांढऱ्या कलरची साडी घातलेली, पांढरा आणि लालचं कॉम्बिनेशन आहे थोडंसं साडीमध्ये, तर ती साडी मी घातलेली आहे आणि एकदम सिंपल असा मेकअप केलेला आहे. तर चला, मला म्हटलं आता थोडी पूजेची तयारी करायची आहे. काल तर मी देव्हारा म्हणजे स्वच्छ करून ठेवलेला होता, कारण नवीन देव्हारा असल्यामुळे जास्त काही खराब झालेला नाही. थोडंसं मी पुसपास करून घेतलेले आहे, डोअर पुसून घेतलेले आणि देव्हारा म्हणजे देव्हाऱ्यातले देवसुद्धा कालच मी उजळून ठेवलेले होते. तर मला आता घट स्थापित करायचे, देवांना पंचामृतांना स्नान घालायचे, पुन्हा देवांना नागवेलीचे पानं असतात तर त्या नागवेलीच्या पानावरती देव स्थापित करायचे. म्हणजे बरेचसे असे ज्या गोष्टी ना तर ते तशा मी तुमच्यासोबत शेअर करणार थोड्या थोड्या. तर म्हटलं चला. आणि आज आहे ना देवांश घरीच आहे, त्याचा एक पाय दुखत होता ना तर तो काही स्कूलमध्ये गेला नाही, तर तो पण घरी आहे. तर तो पण मधामधात त्याचं सुरू आहे. तर चला मग म्हटलं पूजेला सुरुवात करण्याच्या अगोदर. आणि आज आहे ना सकाळीच लवकर उठलेली होती ना, सकाळीच मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे आणि तुळशी मातेची सुद्धा पूजा झालेली आहे. म्हणजे रांगोळ टाकून झालेली आहे, पाणी घालायचं बाकी, दिवा लावायचं बाकी आहे.
आता बरोबर 9 वाजलेले, तर सकाळी लवकर उठल्यामुळे सगळे कामं घरातले आवरून घेतले आणि म्हटलं आपण आता निवांत, कारण पूजेलाही बराचसा वेळ जाणार. तर म्हटलं चला, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग. देवांश आज घरीच आहे, देवांश काही स्कूलमध्ये गेला नाही, हो ना देव? हे बघा सकाळीच आहे ना एवढे सारे फुलं तोडून आणलेले होते मी, म्हणजे तोडून ठेवले होते. आणि नागवेलीचे पानं आहे ना, तर कालच थोडेसे नागवेलीचे पानंही विकत आणले होते आणि हे पण पानं आणि हे पण पानं, याच्यामध्ये पण पानं आणलेले आणि खाल फुलं तोडून ठेवले होते ना आपले शेवंतीचे, तर ते फुलं पण एकदम फ्रेश आहे बघा, अजून पण चांगले फुलं. तर चला मी आता पटकन आहे ना देवांना पंचामृतानं स्नान घालून घेते, देवस्थापित करून देते. मग तसं तिथं काही मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण ते सगळे.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. तर साध्या सिंपल पद्धतीनं मी उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे, कारण देवांश घरी असल्यामुळे रांगोळ काही टाकली नाही, कारण रांगोळ काही देवांश ठेवणार नाही, तर तिथं फुलांनीच थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. तर इथं मी जो कलर दिला होता ना तर तो ह्या पद्धतीनं दिलेला आहे. तुळशी वृंदावनाला जो कलर दिला होता त्या दिवशी तर तो ह्या पद्धतीने म्हणजे पिवळा आणि लालचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. इथं जिथं रांगोळ टाकत असते ना तुळशीच्या समोर तर त्यालासुद्धा कलर देऊन दिलेला आहे. आणि इथं एक छोटीशी रांगोळ टाकण्याची ती फडची ठेवलेली म्हणजे टाईल्स टेकवलेली ना, तर त्यालासुद्धा इथं कलर देऊन दिलेला आहे. तर चला इथं माझं बाहेरचं सगळी पूजा गिजा करून झाली, त्याच्यानंतर मग मी घरात आले. तर इथं देवारा तर मी कालच व्यवस्थित पुसून ठेवलेला होता आणि इथं 2 कलश स्थापित करायचे आहे ना देवाऱ्यामध्ये. तर इथं मग मी त्याला कुंकाचे बोटं ओढून घेत होते. तर इथं एका कलसामध्ये देवी स्थापित करणारे आणि एका कलसामध्ये मुखवटा सजवणारे, तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच.
तर इथं दुसऱ्या कलसाला सुद्धा त्याच पद्धतीनं 5 बोटं ओढून घेतले, त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक पैसा, एक सुपारी, हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे. तर इथं मग पहिले आणि देव्हारा पूर्ण रिकामा करून घेतलेला आहे. म्हणजे ज्या पायऱ्या ठेवलेल्या होत्या ना देव्हाऱ्यामध्ये, तर त्या पायऱ्या मी काढून घेतलेल्या आहे पूर्ण. म्हणजे याच्यामध्येच मी घट स्थापित करणार आहे देव्हाऱ्यामध्ये. तर म्हणजे नवरात्राची जी पूर्ण पूजा आहे ना, तर ते इथंच मी मांडणार आहे. तर इथं मग मी काय केलं, खाली एक पिवळ्या कलरचं वस्त्र म्हणजे टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, तर ते वस्त्र टाकून दिलं. त्याच्यानंतर एक छोटा चौरंग टेकवला आणि त्याच्यावरती सुद्धा एक वस्त्र टाकलं लाल कलरचं. म्हटलं थोडंसं लाल आणि पिवळ्याचं कॉम्बिनेशन दिसायला खूप छान दिसतं. तर इथं फोटो ठेवला, त्याच्यानंतर विठ्ठल रुक्मिणी आणि श्रीकृष्णाची स्थापना करून दिलेली आहे. खाली एक एक पान ठेवलं नागवेलीचं आणि त्याच्यावरती त्या देवांची स्थापना करून दिलेली आहे. तर देव्हाऱ्यातले देवसुद्धा मी इथंच स्थापित करणार आहे. त्याच्यानंतर राहिलेले जे बाकीचे देव होते ना, तर त्यांना स्थापित करायचं होतं. पंचामृतांनी सगळ्या देवांना स्नान घालून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्यांना स्थापित करत होते. तर इथं कवड्यांचंही आज पूजा करायची आहे आणि आज श्रीयंत्रावर सुद्धा मला कुंकुमार्चन करायचे, बरेचशा सेवा आहे ना आज, तर त्या करायच्या आहे. तर इथं स्वामींना जे नवीन वस्त्र आणलेले होते ना, तर सगळ्या देवांना इथं मी नवीन वस्त्र घालून दिलेले. म्हणजे सहसा मी नवरात्रामध्ये ना सगळ्या देवांना नवीनच वस्त्र आणत असते आणि त्यांना घालत असते. तर इथं सगळ्या देवांची स्थापना करून घेत होते. खाली ना एक नागवेलीचं पान टेकवायचं. आमच्या इथं बाजूच्या ताई ना, तर त्यांच्याकडं भला मोठा वेल आहे, तर छोटे छोटे नागवेलीचे पानं पण असतात ना, तर त्या पानावरती ते देव व्यवस्थित बसतात. तर मग मी आणताना छोटे छोटे तोडून आणलेले. तर इथं सगळ्या देवांची स्थापना करून घेतलेली आहे अशा पद्धतीनं. तर इथं मला आता घट स्थापित करायचा होता. तर मी एक दुर्डी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये माती टाकली आणि त्याच्यावरती आता मी गहू आणि 5 धान्य असतं ना, तर त्याचं छोटंसं पाकीट घेऊन आलेली मी. पण मी काय केलं, ते पाकीट आहे ना, तर थोडंसं गहू मी पाण्यामध्ये भिजत टाकलेले होते, म्हणजे थोडेसे फुलल्यासारखे होतात, तर त्याच्यामध्येच ते पाकीट ॲड करून दिलेलं होतं. जेव्हा मी गहू टाकले ना, तर तेव्हाच त्याच्यामध्ये 5 धान्याचं जे एक पॉकेट भेटतं विकत मार्केटमध्ये, तर ते आणलेलं होतं आणि ते ह्या गव्हामध्ये मी ॲड केलेलं होतं. तर ते मी तुम्हाला काही दाखवू शकले नाही. तर त्याच्यानंतर मी काय केलं, त्या मातीवरती असं हे धान्य म्हणजे टाकून दिलेले गहू आणि ते 5 धान्य. तर याच्यावरती मी घट स्थापित करणार आहे. तर तो पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीने करत असते. ह्याच पद्धतीनं मी दरवर्षी पूजा मांडत असते, तर त्याच पद्धतीनं मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रत्येक जणाची वेगवेगळी पद्धत आहे पूजा मांडण्याची. बरेच जण पत्रावळीवरती पूजा मांडतात, बरेच जण ताटामध्ये घट स्थापित करतात, म्हणजे वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या पद्धती आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी गहू ॲड केले त्या मातीवरती आणि त्याच्यानंतर एक कलश ठेवला, त्याच्यावरती एक छोटी प्लेट टेकवली आणि ती प्लेट आहे ना पूर्ण मी राशीनं भरून ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले.
आणि त्यानंतर जो छोटा चौरंग मांडलेला होता ना लाल कलरचा, तर त्याच्या पहिले त्याच्याखाली थोडेसे तांदूळ टाकले, म्हणजे रास टाकली. त्याच्यानंतर एक प्लेट टेकवली आणि त्याच्यावरती ती दुरडी स्थापित केलेली आहे, म्हणजे त्याच्यावरती मी तो घट स्थापित केलेला आहे. तर मी या पद्धतीनेच असं करत असते. तर इथं माझा घट स्थापित करून झालेला आहे. तर थोडेसे मी आणखीन त्याच्यामध्ये वाढवा टाकत होती. तर त्याच्यावरती मी छोटी प्लेट टेकवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवलेले आहे, म्हणजे रास भरून ठेवलेली आहे. तर इथं मला आता पुन्हा परत एक घट स्थापित करायचा होता, म्हणजे इथं मला एका घटाला आहे ना देवीचं स्वरूप द्यायचं होतं. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम मी इथं खाली तांदूळ टाकले, त्याच्यावरती एक लोटा ठेवला. तर त्याच्यावरती तुम्ही पाहिलं असेल काल जे वस्त्र आणलेलं होतं ना, तर ते वस्त्र मी इथं म्हणजे थोडंसं ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पानं लावलेले नागवेलीचे आणि त्याच्यावरती एक कळस स्थापित करणार आहे, म्हणजे इथं मी देवीची स्थापना करणार आहे. तर इथं मी एक नारळ टेकवलं, त्याला पहिले हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि इथं मी पूजा जास्तीची म्हणजे मांडून घेतलेली, मला ते काही जास्त शूट करता नाही आलं. तर इथं मी एक दिवा आहे ना छोटा पहिलेच लावून ठेवलेला होता साईडनं, म्हणजे आपण पूजा करत असलं ना तर एक छोटा दिवा लावून ठेवायचा, म्हणजे दिवा प्रज्वलित राहतो. म्हणजे कोणतीही पूजा सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला दिवाच प्रज्वलित करावा लागतो. तर इथं मग मी छोटा दिवा लावून ठेवलेला होता आणि त्यांच्यानंतर मग मी इथं हा मोठा दिवा लावलेला आहे. मला जो अखंड दिवा जाळायचा आहे ना तर तो दिवा मग इथं मी नंतर टेकवला. जो दिवा मी अखंड जाळणार आहे ना तर तो दिवा इथं मी स्थापित करून दिलेला आहे. बरेच जण म्हणतात की पूर्ण म्हणजे दिवा विझायला नाही पाहिजे, पूर्ण दिवा प्रज्वलितच राहायला पाहिजे. पण काय होतं, त्याच्यावरती जी काजळी येते ना तर त्याच्यामुळे एखाद्या वेळेस दिवा विझल्या जातो. त्याला बरेच जण अपशकुन मानतात, पण ते तसं काही नसतं, कारण त्याच्यावरती काजळी आल्यामुळं साहजिक आहे तो दिवा विझणार. तर इथं आज नागवेलीच्या पानाची म्हणजे माळ होती, तर इथं मी माळसुद्धा अर्पण करून दिलेली आहे. त्याच्यानंतर मी सप्तशतीचा पाठ वाचला, कारण याच्यात माझा बराचसा वेळ गेलेला होता. तर त्याच्यानंतर मग आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने मी नवरात्राची पूजा स्थापित केलेली आहे, म्हणजे अशा पद्धतीनं पूजा केलेली आहे. जास्त तर काही शेअर नाही करता आलं, पण जेवढं माझ्याच्यानं शूट झालं तेवढंच केलं.
तर चला इथं माझी आत्ताच पूजा करून झालेली आहे. बराचसा वेळ पूजेमध्ये गेलेला आहे. इथं घटसुद्धा स्थापित करून दिलेली आहे. इथं छान अशी देवीचा मुकुटसुद्धा मी सजवून घेतलेला आहे. माळसुद्धा म्हणजे अर्पण करून दिलेली आहे. आज पहिली माळ होती ना, तर आज नागवेलीच्या पानाची माळ होती, तर तीसुद्धा इथं अर्पण केलेली आहे. तर अशा पद्धतीनं छान पूजा मांडलेली दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीनं पूजा मांडलेली आहे. तर चला मी आता थोडंसं म्हणजे काहीतरी खाऊन घेते, कारण बराच वेळ झालेला आहे ना, आता जवळपास 2 वाजत आलेले. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय
बाय.
चला.